गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नेमकं ज्वारी खरेदीबाबत आज मला सर्वांना ही माहिती द्यायची होती की राज्य शासनाने आपल्या जळगाव जिल्ह्याचं जेवढं आपल्याला उद्दिष्ट होतं ते आपण 100% मिळवलेलं आहे आणि जी आपली डेट होती 31 जुलैपर्यंत ती आपल्याला आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाली. तसंच आपल्याला 95,000 क्विंटल ही वाढीव कोटा आपल्याला मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये आपले सर्व जवळजवळ 5,300च्या वरती शेतकरी जेवढे ऑनलाईन रजिस्टर्ड होते त्या सगळ्यांची माल खरेदी होऊ शकतो. आणि त्या सगळ्यांना मला आव्हान करायचं आहे की आपला जो आता जवळजवळ एक महिन्याचा वेळ आहे आणि आपल्या माध्यमातून आव्हान करून त्या सर्वांनी वेळेत जर आपली ज्वारी खरेदी आपल्या 18 खरेदी केंद्रांवरती आणली तर लवकरात लवकर ती खरेदी होईल आणि त्यांना वेळेवरती पैसे मिळतील. पूर्वी आपल्या जिल्ह्याला कमी होतं, आम्ही बराचसा संघर्ष केला राज्य लेवलवरती देखील आणि केंद्र लेवलवरती देखील. याच्यामध्ये आपले माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील असतील, आपले पालकमंत्री अनिल भाईदास असतील, या तिघी मंत्री महोदयांनी आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर साथ दिली. राज्य फेडरेशनने खूप पाठपुरावठा केला राज्य शासनाजवळ आणि अजून दिल्लीला देखील Food and Civil Supplies Minister जे आहेत प्रल्हाद जोशी भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप केला सातत्याने आणि आजच आम्हाला त्याची माहिती मिळाली की आपल्याला मुदतवाढ मिळाली. आपला कोटा देखील आम्ही जळगाव जिल्ह्याचा वाढवून घेतलेला आहे. तर त्या अनुषंगाने जवळजवळ 50 ते 55 कोटी रुपयाची ज्वारी आपल्या जिल्ह्यातून खरेदी होणार आहे आणि ते देखील हमी भावाने होणार आहे. आपला हमी भाव साधारण 3,150, 180 रुपये आहे.